हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताईंचे खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो अशी महादेवाचरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आत्ता वाजले संध्याकाळचे, म्हणजे दुपारचे 3, 3:30 वाजले. आणि इथं बघा, हा टेडी बिअर आहे ना थोडासा फाटला होता. खूप दिवसाचा आहे तो. ॲक्च्युली बरेच दिवस झाले त्याला, 2-3 वर्ष झाले असतील घेतलेला. आणि शाश्वती तिच्यासोबत सारखं खेळती, त्याला घेऊन झोपती. तर त्याच्यामुळे ना तो थोडासा असा फाटलेला आहे आणि त्यातला कापूस आहे ना तो बाहेर निघतो आहे आणि सारखं सारखं बाहेर जातोय, निघतोय तो कापूस. त्याच्यामुळे म्हटलं आज त्याला शिवून घ्यावं. तर शिवून घेतला मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा आता मस्त असा दिसतोय, म्हणजे शिवून वगैरे घेतला आहे तर. आणि त्यातला बराचसा कापूस निघला आहे ना, तर असा थोडासा ढिल्ला झाला आहे तो, व्यवस्थित असा टाईट बसत नाही आहे. तर बघा कसं डोकं देतो खाली सोडून. आता व्यवस्थित उभा करून ठेवला आहे मी. आणि शाश्वती नाही आहे, ती पण गेली गावाकडं. तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी थोडासा पाऊस झाला, तर मस्त गार हवा येत होती, म्हणून दरवाजाजवळ बसले होते मी. आणि त्याच्यानंतर मग आता संध्याकाळचे 7:30 7:45 वाजत आले असतील आणि मी इथं स्वयंपाकाला लागले. तर तुम्ही बघू शकता पुढं कुकरमध्ये भात लावला आहे. तर साहेबांना कढी भात खायचा होता, त्याच्यामुळे मग भात लावला आहे आणि कढी पण बनवायची आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कढीची रेसिपी दाखवली होती. आता आज काय दाखवणार नाही, फक्त कढी वगैरे बनवून घेणार. आणि भात होतोय तोपर्यंत म्हटलं इथे ना किडे येत होते म्हणून मी दरवाजा लावला होता. तर म्हटलं भांडे घासून घ्यावे. तर खरकटं वगैरे पाणी काढून घेतलं मी. भांडे काय थोडेचे, आम्ही दोघंच आहे, शाश्वती गेली गावाकडं आणि शिव तर आधीचच गेलेला आहे गावाकडं. त्याच्यामुळे मग त्यांना कढी भात खायचा होता, तर त्यांच्यासाठी कढी भात बनवते आणि माझ्यासाठी शेवया बनवणार आहे मी तिखट. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते मी पुढं. तर इथं मग लगेच खरकटं पाणी वगैरे टाकून आले मी. लगेच म्हटलं कुलूप लावून घ्यावं, तर कुलूप लावून घेतलं खालचं आणि खालची पण एक कडी आहे तर ती पण लावून घेतली. आणि त्याच्यानंतर थोडेसेच भांडे होते डब्बा ते म्हटलं नंतर मग जेवलेले भांडे ठेवता येतील तसेच, तर म्हणून म्हटलं आहे तेवढे भांडे घासून घ्यावा. दुधाची किटली ते दूध आता आज जरा उशिरा आलं होतं ना त्याच्यामुळे, तर दुधाची किटली ते बरेचसे भांडे आहेत तर म्हटलं तेवढे घ्यावा घासून. आणि त्याच्यानंतर मला माझ्यासाठी शेवया बनवायची आहे आणि तोपर्यंत भात पण होतो आहे म्हटलं, तर कांदा टोमॅटो मी चिरून ठेवलं आणि त्याच्यानंतर लगेच घेतले मग शेवया बनवायला. तर इथं थोडंसं तेल टाकून आहे ना मस्त अशी भाजून घेते मी शेवई. भाजली ना तरी एकदम छान अशी कुरकुरीत लागते, तर मस्त इथं अशी भाजून घेते. आणि आज ना शेवयाचं भात खायचं खूप इच्छा झाली, तर म्हटलं मग शेवयाच बनवावा. तर इथं मग शेवया घेतल्या मी बनवायला. आणि आमच्या सासूबाईंना म्हणजे माझ्या सासूबाई खूप छान अशा शेवयाचं गोड भात आहे ना खूप छान बनवतात. असं थोडंसं भाजून घेतात त्याला आणि तुपात, आणि मस्त एकदम असं खरपूस भाजतात, एकदम छान लागते ती शेवयाचं भात बनवलेला त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग लगेच घेतलं मी इथं आपल्या तिखट शेवया बनवायला. तर कढी पण बनवून ठेवली होती मी, एका पात्रात काढून ठेवली. तर म्हटलं आता थोडीशी जेवायच्या टायमाला म्हटलं थोडीशी गरम करून घ्यावी, तर ती तिथं मी गरम करते आणि शेवया पण करायला घेतल्या. तर कांदा मस्त परतू द्यायचा, नंतर त्याच्यात टोमॅटो, कांदा छान असा लालसर झाला की त्यात टोमॅटो आणि आपण म्हणजे जे आपले मसाले असतात ते टाकायचे, आपण जे दररोज वापरतो ते. आणि चांगले टोमॅटो वगैरे चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडासा maggi मसाला टाकायचा, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे टाकून थोडीशी फोडणी द्यायची. फोडणी दिल्याच्यानंतर मग मीठ अगदी थोडंसं टाकायचं, कारण ऑलरेडी आपलं आधी मीठ असतं. आणि तुमच्यासोबत आहे ना रेसिपी शेअर करायची राहिली, मी म्हटलं होतं कारण पण मध्येच शाश्वतीचा फोन आला गावाकडून, मग तिच्यासंग बोलत होते, तेवढ्या वेळात ती रेसिपी पण मिस झाली. मग डायरेक्ट मी इथं शेवया वगैरे टाकले, सगळं फोडणीला वगैरे टाकलं, त्यावेळेसच तुम्हाला दाखवलं. बरेच 15-20 मिनटं ती बोलत होती. आणि देवपूजा संध्याकाळची बघा, देवाला दिवा वगैरे लावला आहे, तर तेच म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं, तर त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते मी, देवाला दिवा वगैरे लावलेला. आणि चला मग त्याच्यानंतर तोपर्यंत म्हटलं शेवया पण शिजतील, तर इथं बघा शेवया पण आपल्या शिजल्या आहेत. थोडंसं पाणी म्हटलं तेवढं आटून द्यावं. आणि नंतर मग जेवण पण करायचं आहे. तर जेवण आज सिंपलच आहे, दोघंच आहे देवाला, त्याच्यामुळे तर मग दोघांनी नंतर जेवणं वगैरे केली. आणि कंटाळा आला होता मला बाकीचे भांडे घासायचं, पण म्हटलं तर लगेच घ्यावा घासून, कारण सकाळी पण राहिले की किचनवर खूप पसारा दिसतो आणि आपल्याला पण फ्रेश वाटत नाही किचनवर असा पसारा असला की. त्याच्यामुळे मग मी शक्यतो संध्याकाळीच भांडे घासून घेत असते. तर मग सगळे जेवलेले भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि जेवण पण करून घेतलं. त्याच्यानंतर मग लगेच बेसिंग वगैरे घासून किचन वाटा पण आवरून घेतला. कसं किचन वाटा संध्याकाळचा क्लीन असला ना मग सकाळी उठलाय ना एकदम असं मनाला पण फ्रेश वाटतं आणि घर पण फ्रेश दिसतं. त्याच्यामुळे मग लगेच मी किचन वाटा पण लगेच आवरून घेतला, बेसिंग वगैरे घासून घेतलं. आणि किचनवरचं चपाती वगैरे काही बनवली नव्हती, तर किचन काही एवढं खराब झालं नव्हतं, पण तरी पण लगेच पुसून घेतलं. आणि दररोजची सवय आहे माझी ती किचन वाटा लगेच पुसून घ्यायची. तर किडे यायला लागले होते घरात, म्हणून म्हटलं खिडकी वगैरे लावून घ्यावं. आणि आपल्या बायकांचं दररोजचं काम गॅस बंद करणं, तर ते पण आधी करून घेतलं आणि मग किचन वाटा लगेच पुसून घेते आता. आणि थोडंच आहे, एवढं काही खराब झालं नव्हतं, थोडंसंच झालं होतं. त्याच्यामुळे मग काही भाकरी वगैरे बनवले, भाजी वगैरे, सॉरी चपाती वगैरे, तर मग जास्त पीठ वगैरे सांडतं तर जास्त खराब होतो. पण आज काय फक्त भात आणि कढी आणि थोडेसे शेवया बनवल्या होत्या, तर एवढं काही खराब झालं नव्हतं. म्हटलं लगेच मग पुसून पण घेतलं आणि त्याच्यानंतर मग दरवाजे वगैरे लावून घेतले. आणि चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग इथे ना किचन वगैरे पुसून झालं माझं, लगेच आता दरवाजा वगैरे लावून घेते. खिडक्या तर सगळ्या बंदच केल्या होत्या मी, कारण आज आहे ना खूप पाऊस झाला इथं, इतका पाऊस की जबरदस्त पाऊस झाला. मी तर म्हणते मिरजगावला पहिल्यांदा एवढा पाऊस झाला असेल, खूप पाऊस झाला आहे आज. आणि त्याच्यामुळे मग खिडक्या वगैरे आधीच लावल्या होत्या, खिडकीतून अक्षरशः पाणी येत होतं आतमध्ये, तर खिडक्या वगैरे मी आधीच लावून ठेवल्या होत्या. आणि बघा किचन वाटा पण क्लीन झाला. तर फॅन पण म्हटलं किचन वाटा सुकन, कारण पावसाचं एवढं सुकत नाही, त्याच्यामुळे फॅन पण लावून घेतला होता. आणि सगळं लाईटी फॅन वगैरे बंद केला आणि नंतर मग आथरून टाकायला गेले. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.